जून दोन हजार बावीस पासून शिवसेना पक्ष नेमका कोणाचा या संदर्भात जो सत्ता संघर्ष सुरू होता याचा निर्णय आज राहुल नार्वेकर या विधानसभेच्या सभापतींनी दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने राहुल नार्वेकरांना काही डिरेक्शन दिलेले होते, एक चौकट आखून दिलेली होती, त्याच्या बाहेर त्यांना जाता येणार नव्हतं आणि या चौकटीला अधीन राहूनच त्यांनी निकाल दिल्याचं एकूण त्यांच्या निकालावरून स्पष्ट होताना दिसतंय. आता बघा, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून पहिल्यांदाच असं काहीतरी होतंय की विधानसभा सभापती ठरवतायत की राजकीय पक्ष नेमका कोणाचा असणार आहे. आणि सुप्रीम कोर्टाने मागेच निकाल देताना सांगितलं होतं की जे सभापती असतात ते एक क्वासी ज्युडिशियल पद आहे आणि त्याच्यामुळे ते हे निर्णय देऊ शकतात. आता राहुल नार्वेकर यांनी अगदी डिटेलमध्ये या एकूण सत्ता संघर्षातला प्रत्येक मुद्दा ना मुद्दा जो आहे तो क्लिअर केलेला आहे आणि त्या संदर्भात सभापती या नात्याने त्यांनी निकाल दिलेला आहे. आता आपण बघूयात की त्यांनी नेमका काय निकाल दिलेला आहे आणि या निकालाचं सुद्धा आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आपल्या विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांच्यासमोर प्रमुख प्रश्न जे होते ते म्हणजे हा पक्ष नेमका आहे कोणाचा, या पक्षाचे अध्यक्ष कोण असणार आहेत आणि याचे चीफ व्हीप कोण असणार आहेत. आणि या प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी त्यांनी प्रमुख जो आधार घेतला तो ट्रिपल टेस्टचा. या ट्रिपल टेस्टमध्ये होतं काय तर constitution of Shiv Sena, the leadership structure आणि लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी या तीन घटकांचा आधार घेऊनच त्यांनी एकूण निकाल दिल्याचं त्यांच्या निकाल वाचनाच्या वेळी वेळोवेळी स्पष्ट होत होतं. आता शिवसेनेतील हे जे दोन गट आहेत, उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट, या दोघांनीही वेगवेगळी घटना सबमिट केलेली होती. आता दोन हजार अठरामध्ये शिवसेना पक्षाच्या घटनेमध्ये बदल केला होता, पण घटनेमध्ये जर का बदल केलेला असेल तर ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला तसं सांगणं, तसं कम्युनिकेट करणं हे गरजेचं आहे, जे की कम्युनिकेट केलं गेलं नाही आणि त्याच्यामुळं ठाकरे गटाची दोन हजार अठराची जी घटना आहे ती राहुल नार्वेकर यांनी सभापती म्हणून अमान्य केली. आता बघा, ठाकरे गटाचं सर्व आर्ग्युमेंट जे आहे हे या दोन हजार अठराच्या घटनेवरतीच अवलंबून होतं, त्याच्यामुळे त्यांनी हे अमान्य केल्या केल्या हा ठाकरे गटाला सगळ्यात मोठा धक्का असल्याचं मानलं गेलं. शिंदे गटाने दोन हजार तेवीसची जी घटना आता इथं सादर केलेली आहे ती घटना मात्र राहुल नार्वेकर यांनी मान्य केलेली दिसून येते. आता हा जो घटना बदल केला गेला शिवसेना पक्षाच्या घटनेमध्ये, त्याच्यासाठी दोन हजार अठरामध्ये मीटिंग बोलावण्यात आली होती. या मीटिंगबद्दल गुप्तता पाळण्यात आली आणि त्याच्यामुळे जो काही घटना बदल केला गेला त्याच्यामध्ये त्याच्याविषयी सुद्धा शंका उपस्थित केली गेली आणि खरोखरच मीटिंग झाली किंवा नाही याच्यावरती सुद्धा शंका उपस्थित केल्याचं आपल्याला दिसून येते.
आता बघा, ज्यावेळेस ही ट्रिपल टेस्ट ज्यावेळेस त्यांनी घेतली तर प्रतिज्ञापत्र सुद्धा देण्यात आलं होतं दोन्ही गटाकडून, पण हे प्रतिज्ञापत्र प्रत्येकाचं चेक करणं शक्य नव्हतं आणि जे काही प्रतिज्ञापत्र सबमिट केले गेले त्याच्या संदर्भात सुद्धा उलट तपासणी झाली नाही आणि ठाकरे गटाचं जे प्रतिज्ञापत्र होतं ते सुद्धा त्यांनी अमान्य केलं. एकूणच प्रतिज्ञापत्र हा पुरावा म्हणून त्यांनी अमान्य केल्याचं सुद्धा दिसून येते. शिवसेना पक्षामध्ये दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा मध्ये पक्षांतर्गत निवडणूक होणं जे अपेक्षित होतं ती सुद्धा झालेली नाही, हे राहुल नार्वेकर यांनी ऑब्झर्व तिथं केलेलं आहे आणि ते तसं त्यांनी स्पष्टपणे मेन्शन सुद्धा केलेलं आहे. म्हणून मग दोन हजार अठराची इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती असलेली शिवसेना पक्षाची जी एकूण रचना आहे ती त्यांनी मान्य केलेली आहे आणि या रचनेनुसार शिवसेना प्रमुख हे आता चीफ असणार आहेत, शिवसेना पक्षप्रमुख हे पद नाही तर शिवसेना प्रमुख हे चीफ असणार आहेत. आता एकवीस जून दोन हजार बावीसला या शिवसेना पक्षामध्ये फूट पडली, दोन गट पडले आणि या दिवशी पक्षाची एकूण स्थिती काय आहे याच्यावरती पुढची सगळी समीकरणं अवलंबून असणार होती. नार्वेकर यांनी हे मान्य केलं की या पक्षामध्ये फूट पडलेली आहे, शिंदे गटाकडे सदोतीस आमदार आहेत आणि उर्वरित आमदार हे ठाकरे गटाकडे आहेत. आता हे सर्व होत असताना म्हणजे फूट पडलेली जेव्हा आहे तेव्हा ठाकरे गटाने शिंदे यांना गटनेते पदावरून काढून टाकलं, तडकाफडकी हे काढून टाकण्यात आलेलं होतं. मग याच्यावरती राहुल नार्वेकर यांनी असं म्हणलेलं आहे की प्रमुखाचा निर्णय म्हणजे शिवसेना प्रमुख जे आहेत यांचा निर्णय हा राष्ट्रीय कार्यकारिणीचा निर्णय मानता येणार नाही आणि प्रमुखांना जर का निर्णय घ्यायचा असेल तर ते एकट्याने निर्णय घेऊ शकणार नाहीत, राष्ट्रीय कार्यकारिणीला विश्वासात घेऊनच त्यांना या संदर्भातले निर्णय घेता येतील. आता ते त्यांनी या ठिकाणी केलं नाही. थोडक्यात काय, राष्ट्रीय कार्यकारिणी सर्वोच्च आहे हेच या ठिकाणी नार्वेकर यांनी म्हटलेले आहे. शिवसेना प्रमुख पक्षातील कोणत्याही लीडरला किंवा गटनेत्याला पदावरून काढू शकत नाहीत हे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं आणि त्याच्यामुळं शिंदे यांची हकालपट्टी सुद्धा त्यांनी अमान्य केलेली आहे. कोणत्याही पक्षामध्ये त्या पक्षाच्या प्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणं हे पक्षांतर्गत लोकशाहीला घातक असल्याचं सुद्धा महत्त्वाचं विधान या ठिकाणी राहुल नार्वेकर यांनी केलेलं आहे. आता त्यांचा निकाल जर का आपण बघितला तर त्या निकालातले जर का आपण समराईज करायचं म्हणलं तर हेच म्हणू शकतो की शिंदे गट हा खरी शिवसेना असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि मूळ राजकीय पक्ष म्हणून शिंदे गटालाच त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि ते कशावरती तर मेजॉरिटी या टेस्टवरती त्यांनी ही मान्यता दिलेली आहे. याच्यासोबतच भरत गोगावले यांचा व्हीप त्यांनी इथं मान्य केलेला आहे. विधिमंडळ पक्ष ज्याचा असेल पक्ष त्याचाच असणार आहे हे या ठिकाणी त्यांनी अंडरलाईन केल्याचं दिसून येते. आता बघा, सभापतींचा निकाल जर का आपण बघितला तर त्या निकालामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा दिसतोय, तो म्हणजे सुनील प्रभू यांच्याविषयी.
सुनील प्रभू यांना सर्वात जास्त या केसच्या दरम्यान क्रॉस चेक केलं गेलं. आता त्यांनी वेळोवेळी वेगवेगळे दावे केले, वेगवेगळी कागदपत्र तिथं सबमिट केली, त्याच्यामधल्या तारखा बदलल्या, कधी कधी हाताने तारखा लिहिल्या, हजेरी रजिस्टरमध्ये सुद्धा गोंधळ झालेला आहे. राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या निकालात असं म्हटलंय की सुनील प्रभू यांची चीफ व्हिप म्हणून नियुक्ती करण्यात आली त्यावेळेस पक्षामध्ये फूट पडलेली आहे. निवडणूक आयोगानं शिंदे गटाला खरी शिवसेना मानल्यामुळं सुनील प्रभू यांना विधिमंडळ पक्षाची बैठक बोलवण्याचा अधिकार नाही आणि ते काही व्हिप सुद्धा नाहीयेत. आता हे झालं त्यांचं ऑब्झर्वेशन, जे प्रायमरी ऑब्झर्वेशन होते. इथे आता शिंदे गट जो आहे हा खरा शिवसेना म्हणून समोर आलेला आहे. भरत गोगावले यांच्या व्हीपला मान्यता देण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी शिल्लक राहतो तो म्हणजे जर का शिंदे गटाला मान्यता दिली तर त्यांच्या विरोधात जो उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे तो अपात्र ठरणार का? तर गोगावले यांनी ठाकरे गटाचे आमदार हे दहाव्या परिशिष्टानुसार अपात्र ठरवण्याची मागणी केलेली होती. ती मागणी सुद्धा या ठिकाणी राहुल नार्वेकर यांनी अमान्य केलेली आहे आणि या संदर्भात योग्य ते पुरावे नसल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता व्हीप ज्यावेळेस बजावला गेला तर तो व्हॉट्सअप मेसेजेसद्वारे बजावला गेला, यासोबतच खूप साऱ्या जणांना हा व्हीप डिलिव्हर सुद्धा झाला नाही हेही त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. थोडक्यात आपण शेवटाकडे असं म्हणू शकतो की आता शिंदे गट हाच खरी शिवसेना आहे, भरत गोगावले हे व्हीप आहेत आणि याच्या सोबतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे ह्या गटामधले जे आमदार आहेत ते सुद्धा अपात्र ठरलेले नाहीयेत आजच्या दिवशी. आता येणाऱ्या काळामध्ये परत एकदा कोर्टामध्ये जातील आणि या संदर्भात अजून कोर्टाकडून काही ना काहीतरी स्पष्टीकरण येत राहील, पण या एकूण निकालाचं अजून सविस्तरमध्ये स्पष्टीकरण तुम्हाला BolBhiduवरती येणाऱ्या काही वेळामध्ये निश्चितपणे मिळेल. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.